सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंतीनिमित्त अभिवादन व पूजन करण्यात आले. तसेच घोषणा जय भवानी जय शिवराय जय जिजाऊ परिसर घोषणांनी दंडवला. तसेच यावेळी सकल मराठा समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, विकास बाबर, मनोज ढवळे, विजय मराठे, किशोर वाघ, दीपक रौंदळ, बंडू नाना पवार, सुरेश पवार, भानुदास चौधरी, प्रभाकर वाघ, रवींद्र नागणे, वामन मोहिते, संतोष लकडे, कैलास मराठे, संदीप सूर्यवंशी, वैभव पाटील, निलेश जिवरक, सुनील सरोदे, प्रफुल्ल माने आदी जण उपस्थित होते.
प्रमाणे जन्मदिवस म्हणजे त्यांची जयंती आज या ठिकाणी धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून सकल मराठा समाजाने या ठिकाणी साजरी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात हिंदवी स्वराज्य संस्थापक नव्हे तर रयतेचे राजे म्हणून यांच्याकडे आज सबंध देशभर बघितलं जातं. राजेंचा आज जन्मदिवस हा या ठिकाणी सकल मराठा समाजाने आनंद.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.